राधिका आज चौथा दिवस आहे, हॉस्पिटल ॲडमिट आहे. तर काय गोष्टी मला बोलायच्या त्या, तर म्हणजे पाहुण्या रावळ्याकडनं कधी अपेक्षा केली नाही की कुणी माझ्या पोरीच्या दवाखान्याचं बिल भरावं. कारण जन्माला आपण घातलेत म्हणल्यावर समजा आपण पालन पोषण केलं पाहिजे, आपली लेकरू आहे. पाहुण्या रावळ्याचं कुठवर काम असतंय की येणं, एखादा उशाला बिस्किट पुडा ठेवणं, काळजी घे, तेवढं बघणं, ती जबाबदारी असती या. ते कधी पडून देत नाहीत ते, भले कुणी का असा. जसं की लग्नाला शेजाऱ्याने पत्रिका दिल्यानंतर जाऊन अक्षता टाकणं काम आहे का नवरदेवाने? तुम्हाला सांगतो का नवरीच्या बापाने अपेक्षा करा ह्याने तुम्हाला स्टेजपासून मंडपापर्यंत लग्न म्हणजे पैसे द्यावं, खर्च करावं, असं नाही ना. ज्याचं ते त्या त्या मानाने जे ते करत असते. तर आता राधू ॲडमिट आहे. पहिल्या दिवशी आले 4-5, 5400 रुपये असा खर्च झाला. म्हणून ते एवढ्या मोठ्या सुविधा असताना म्हटलं कशाला खाजगीत ठेवायचं आहे, तिथं नेलं. आता इथं काय झालं माहिती आहे का, घरामध्ये हे गैरसमज होत्यात आणि प्रियंका जरा थोडं घरच्यांचा सपोर्ट भेटला ना, थोडं येड्यावणी करते, पण तिला पण मग करू दे येड्यावणी, जाग्यावर आणायचं माझ्या हातात आहे. दिसते तशी नाही ती. आता घरच्यांचा सपोर्ट भेटला म्हणून जरा थोडं येड्यावणी केलं तिने. आता तिची शिक्षा तिला देतो मी. आता तुम्ही म्हणसाल काय झालं, त्या अगोदर सांगतो. राधिकाला तिकडं ॲडमिट केलं. पांडू आला, फ्रूट्स वगैरे खायला हे घेऊन आला. कसं आहे काय विचारलं, बरं आहे का, बरं आहे म्हणलं हे ते. राधिकाला जवळ घेतलं, ती पण काका काका म्हणत होती. भेटला गेला पुन्हा तपलं ती कामाच्या मागे लागला, शूटिंग वगैरे त्याचं ते बिझनेस आहे, त्याने ते केलं पाहिजे. की म्हणत नाही मी की बाबा माझ्याच पोरगी आजारी आहे म्हणून 24 तास कामधंदा सोडून माया पोरी बस, पोरीपाशी बस. जर तू बसला तर मग इन्कम कसं यायचं काय? बाकी तुझ्या तर जेव्हा बाबा समजा घरदार आहे या, आज आहे आपा शंभू आहे, बाकीचं आहे, पेमेंट आहे, एवढं घर भाडं काय असेल ते समजा, वरनं माझा त्रास आहे वाटतं तुला, अशा काय गोष्टी त्या. दुसरी गोष्ट म्हणजे आता बघा, सुटीचं पेपर होतं 12वी चालू, त्यातनं सुद्धा ताईने वेळ काढला, आली. आणि मी काय काल नव्हतो इथं आणि अजूनसुद्धा मी हॉस्पिटलला गेलेलो नाही, तिकडं जायची इच्छा पण नाही मला. काय झालं सांगतो. आता ताईदाजी आले, बघितलं, आणि प्रत्येक वेळेला येतात, थोडं सुखादुखामध्ये येतात ते, काही असू दे. हॉस्पिटलला जाऊन तुम्हाला सांगतो, गाठी भेटी घेतल्या असत्या, घरी आले रात्री ताई होते. मग ह्यांचा समध्यांचा एकच ताव, पोरगी हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि तू कुठं बोंबलत फिरतोय. आता तुम्ही म्हणता तुम्ही कुठे गेलता सोमादादा? मित्राचा थोडक्यात बर्थडे होता, म्हणजे कसं आहे आमच्या तिकडं करमाळा तालुक्याचे महाराष्ट्र बँकेचे मॅनेजर त्यांच्या मुलाचा दुसरा बर्थडे होता. त्यांनी मला बोलवलं होतं आणि DOP आणि मी दोघंजण गेलतो आणि रात्री 1 वाजता आलो. त्याच्यावरच समजा गोंधळ आहे. तेव्हा बायको रुसली, आय वडील ताय वरडली. आता ही वरडायचं कारण काय, तर पोरगी हॉस्पिटलला तुझी पडली आणि तुला बर्थडे सुचतात काय? मी काय म्हणतोय माहिती आहे का, आता आय आहे तिथं, प्रियंका हाय, सागर हाय, शंभू हाय, ही कमी जास्त समधी तिथं आहे ते. मी तर दिवसभर 4-5 वाजेपर्यंत होतो, फक्त काल 5ला गेलोय आणि रात्री 1 वाजता आलोय. तोपर्यंत ह्यांचा नुसतं कालवा की बाबा बाप आहे का, कसा आहे का, काय पोरगी एवढी ह्याच्यात आहे आणि तू बर्थडे करत फिरतोय. मला वाटत नाही मी कुठं चुकलो, कारण की संध्याकाळ डबा देणं येणं, राधूला जवळ घेणं, त्याला भात चारून येणं, समजा गोष्टी करतोय, काळजी करतोय. वाटलं की बाबा आता 5 वाजले तिथून पुढं काय प्रियंका डबा देऊन येईन, आई पण तिथंच आहे, वडील आहेत, पूजा चक्कर मारते, सागर आहे, तोपर्यंत आपलं एक जाऊन एक कार्यक्रमाची भेट देऊन यावं. तुम्ही काल स्टेटसला माझ्या व्हॉट्सअपला बरेच फॅनकडे माझा नंबर आहेत, समजा माझा स्टेटस बघतात, काही गोष्टी माध्यमातून मी व्हिडिओच्या नाही दिल्या तर त्यांना व्हिडिओ स्टेटसच्या माध्यमातून समजतं की सोमादादा कुठं गेल्यात, कुठं आहेत. आता काल परवा इकडं तानाजी भाऊ जाधव टायगर ग्रुपचे अध्यक्ष आलते, पुणे जिल्ह्याचे पोलीस अध्यक्ष हे आलते, त्यांना भेटायला गेलतो, त्यांच्या संग फोटो काढलं, स्टेटसला ठेवलं, तेव्हा लोकांना कळलं की हे कुठे आहे. आता रातचा फोटो तुम्ही स्टेटसचा बघितला, मॅनेजरच्या वाईफ संग त्यांच्या संग काढला तिथं बड्डे मागं पोस्टर वगैरे, तेव्हा तुम्हाला कळलं. काय इंस्टाग्रामच्या माध्यमातून समजाच मी यूट्यूबला टाकत नाही माझं जीवनातलं काय गोष्टी, इंस्टाग्रामला Somnath Waghmare 93 म्हणून इंस्टाग्राम आहे माझं, कोणी बघितलं नाही तर बघा. फेसबुक पेज आहे सोमनाथ वाघमारे म्हणून ब्लॉग, तिथं पण समजा अपडेट असतात. आणि बाकी माझे व्हॉट्सअप स्टेटस आणि स्नॅपचॅट मोज इकडं पण अकाउंट आहेत, तिथं असतात. का सारंच यूट्यूबला टाकत असणार, यूट्यूबला आपले रेग्युलर डेली 8-10 मिनटाचे ब्लॉग आणि एखादे रील्स. आता ह्या तर आठवड्यात प्रियंका संग एक पण रील काढली नाही, वेळच भेटला नाही, तेवढा मूड पण नव्हता. तिच्या मिसचा कॉल आला, मिसला सांगितलं पोरगी काय 2-4 दिवस येत नाही शाळेत. बसवाल्या काकाला सांगितलं, ट्युशनवाल्याला सांगितलं, जिथलं तिथं. पण झालंय काय म्हणजे ही काळजी करतोय तरी प्रियंकाचं म्हणणं आहे आणि घरच्यांचं की बाबा काळजी नाही.
मग इतके दिवस 2-3 दिवस झालं मी होतो म्हणून तुला वाटलं की ही काळजी करतात. आता ताय दाजी समधीच आली तर तुला वाटतं मी काळजी करत नाही. मग एक काम करू आता मी काय करतो, मी तिकडे हॉस्पिटलकडे येत नाही किंवा घरी पण इकडे येत नाही. काय करतो, कुठंतरी जातो, बघ ही तरी किती तुझी काळजी करतात आणि किती दिवस ही तुला आधार आहे. तुला जर वाटत असलं तर हीच लय काळजी करतात, ह्यांनाच काळजी माया पोरीची, हीच लय पुढं पुढं करतात, नवरा काहीच करत नाही. तर मग ठीक आहे, तुझ्या विचारांना सलाम आहे, ओके. बघू आता एक दिवस काळजी करतात का 2 दिवस करतात का 4 दिवस हॉस्पिटल येतात का कायमस्वरूपी करतात, बघतो. मी तिकडं काय जात नाही, येत नाही, हॉस्पिटलकडंच नाही. तर मी घरी पण नाही आलो तरी इकडं घरचं किराणा, कुठं काय भाजीपाला संपला, कुठं काय तुटलं बिटलं, पोरांचे शिक्षण, शाळा, कपडे लता पाणी, तेल कंगवा, किराणापासनं बघतात का बघू दे मला. याला कसं कळत नाही काय, येड्याचा खेळ आहे समजा. तुला तसं म्हणजे काल दिवसभर कॉल करत होते, रात्रभर या या या, रात्री आलो तर रात्री बोलली नाही लय. सकाळ सकाळ तर तुम्हाला सांगतो आंघोळ फिंगोळ केली की ताई बरोबर तपलं तीच गेली निघून हॉस्पिटलला. फोन केला नाही, काय नाही, उचला नाही. जाऊ द्या, माझं मी उठलो, दुर्गाला आणि ओमड्याला आंघोळ घातली, पोरांना खायला चारलं आणि मी पण हॉस्पिटलकडे गेलो नाही, बसलो असंच. ही अशी करते या, बघू आता करू द्या तिला समजा काय असेल ते, नाहीतर मालकीनं बनवतो तिला घरची चहा फिया देतो, म्हणजे तिला पण वाटेल की बाबा तीच समजा करते, मला काळजीच नाही, माझी काळजीच नाही तर मग काय असं तसं म्हणतात, काळजी नाही तर जाऊ द्या ना, नाही काळजी करायची. असं खाल्लं आणि तसं खाल्लं तर नावं ठेवतात म्हणलं तसं काय तेव्हा पुढे हाणून तर चांगलं राहून पण हे झाले, डोके बंद करतात. करू दे तिला काय करा. मी आता काय करतो, रात्री बड्डेला गेलतो, आज तर कुठंतरी फिरायला चाललोय, फिरूनच येतो कुठंतरी, मग बघू, मग तर कॉल करते का नाही.